मालेगाव शहरासाठी अभिमानाची बाब म्हणजे लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी शासनाकडून निधी मंजूर झाला आहे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या अथक प्रयत्नामुळे हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलाय एकतीस जुलैच्या मध्यरात्री शासनाकडून अधिकृत पत्र प्राप्त झालंय दोन हजार तेवीसपासून मंत्री दादा भुसे या स्मारकासाठी सातत्यानं प्रयत्नशील होते पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडेताई ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन व ऊर्जा मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्याकडे पाठपुरावा करून अखेर निधी मंजूर करण्यात आला मालेगाव शहरातील गट नंबर चौतीस येथे हे स्मारक उभारलं जाणार असून शहरवासियांसाठी ही मोठी गौरवास्पद बाब ठरणार आहे या निर्णयाबद्दल नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण असून समाज घटकांनी मंत्री दादाजी भुसे यांचे प्रतिनिधी अश्विनी रायते मालेगाव या ठिकाणी माले शहरामध्ये भविष्य कधी आपण स्वप्नात बघितलं नसेल असं जे साहित्य रत्न लोक शहर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी गेल्या वीस वर्षापासून आपला जो सतत संघर्ष चालू होता एकाच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब आणि अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची मंजुरी झालेली होती परंतु प्रत्येकदा काही ता, तांत्रिक अडचणी असल्या कारणास्तव आपण अपयशी आप ठरत होतो परंतु गेल्या दोन हजार तेवीसपासून माननीय नामदार मंत्री महोदय भुसे साहेब यांच्या प्रयत्नाने यांनी समाजावर जी दया केली आणि जे देणगी दिलेली आहे ती कधीही न विसरण्यासारखी आहे आणि आज शासनाचं जे पत्र आलेलं आहे त्या ठिकाणी असलेल्या कोर्टाच्या समोरील गट क्रमांक तीनशे चाळीस अ फायनल प्लॉट क्रमांक बावीस हा अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी त्या ठिकाणी शासनाने स्फूर्त केलेला आहे आज, के आज त्याचं पत्र अक्बर आप साहेबांनी आपल्याला मंत्री महोदयांच्या हस्ते या ठिकाणी देण्यात आलेला आहे आम्ही समाजाच्या वतीने माननीय भुसे साहेबांचं सदैव ऋणी आहोत आणि याच्या पुढे समारकासाठी साहेबांनी प्रयत्नशील राहून आम्हाला सहकार्य करावं अशी अपेक्षा करतो या ठिकाणी आयुक्त साहेबांनी असेल, असेल प्रशासनाच्या सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे ज्या ज्या ठिकाणी गरज बसली त्या त्या ठिकाणी साहेबांच्या आदेशानुसार ऑफिसमधून प्रत्येक वेळेस सहकार्य करण्यात आलेलं आहे याच्या पुढे मंत्री बोलय मुंडेताई पशुसंवर्धन विभागाच्या मुंडेताई व ग्रामविकास मंत्री तत्कालीन गिरीश यांनी सुद्धा साहेबाच्या शब्दांना मान देऊन सनी आपल्यासाठी आदेश काढलेला आहे एकतीस जुलैच्या रात्री साडे अकरा वाजेला रात्री साडे अकरा वाजेला आदेश निघालेला आहे आम्ही सदैव साहेबांचे ऋणी आहोत आणि हे न विसरणारा उपकार आहे याच्याबद्दल आम्ही आभार व्यक्त करतो